ज्या मुलाला बीडमध्ये ही मारहाण झाली त्याचं नाव आहे शिवराज दिवटे. आता या शिवराज दिवटेच्या भेटीसाठी धनंजय देशमुख पोहोचलेत. धनंजय देशमुख म्हणजे ज्या सरपंचांची हत्या झाली त्या संतोष देशमुखांचे हे भाऊ. शिवराज दिवटे यांची अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी भेट घेतली, कारण त्या ठिकाणी आता शिवराज दिवटेवरती उपचार सुरू आहेत. सरपंच संतोष देशमुख यांचे धनंजय हे भाऊ आहेत आणि आपल्याला सगळ्यांना अवगत आहे की संतोष देशमुख यांची अशाच पद्धतीच्या एका निर्घृण मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता.
अमानुषपणे मारणे, रिंगण करणे आणि चुकीची वर्डिंग वापरणे, तर हे कायमचं थांबलं पाहिजे. यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत अजितदादा, त्यांना एक निवेदन पण देण्यात येणार आहे. जिथं ही घटना घडली ते सगळे लोक त्यांना निवेदन देणार आहेत. आणि आरोपी पकडण्यासाठी आता डी एस पी साहेबांनी सांगितलं की थोडा वेळ द्या, परंतु त्यांना पकडून त्यांना कायद्याची जी जरब आहे ती शिकवली पाहिजे आणि हे बंद झालं पाहिजे, हे वारंवार आम्ही म्हणतो आणि आमचं तेच आता देखील म्हणणं आहे.